ओम श्री स्वामी समर्थ नमस्कार स्वामी बघतो आपल्या वटवृक्ष श्री स्वामी समर्थ महाराज मठ जुन्नर शहर या आपल्या मठाच्या एक हजार आठ कोटी नामजप संकल्पा अंतर्गत जुन्नर तालुक्यातील श्री स्वामी समर्थ महाराज आध्यात्मिक केंद्र आळेफाटा येथे गुरुवारी साप्ताहिक आरतीवेळी स्वामींचे लाडके सेवेकरी दादा श्री अप्पासाहेब गायकवाड यांच्या मार्गदर्शनाखाली व श्री गणेशदादा बनकर यांच्या सहकार्याने ओम श्री स्वामी समर्थ या मंत्राचे नामस्मरण आरतीसाठी ओम स्वामी ओम स्वामी समर्थ ओम स्वामी समर्थ ओम स्वामी समर्थ ओम स्वामी स्वामी या झालेल्या नामस्मरणाची सेवा ही आपल्या मठाच्या एक हजार आठ कोटी नामजप संकल्पामध्ये श्री स्वामी समर्थ महाराजांच्या चरणी अर्पण करण्यात आली ओम श्री स्वामी समर्थ नंदाचा जरा तुझी आदारी। ी कृपा कटाक्षे माजी विघ्ने सारी सरती कृपा कटाक्षे माजी विघ्ने सारी गवसल गवसले लावले भगवंताचे गवसले गवसले मजला देरे